मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बनावट सही आणि बनावट शिक्का असलेली काही निवेदनं सचिवालयात कार्यवाहीसाठी आल्याचं मुख्यमंत्री सचिवालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना आढळून आलंय. ही बाब गंभीर असून तेवढ्याच गंभीरपणे राज्य सरकारनं त्याची दखल घेतली. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये प्रथम माहिती अहवाल FIR दाखल करण्यात आलाय. या प्रकरणामागे कोण आहे याचा तपास सुरू आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल. या प्रकरणी कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
आपण विरोधी पक्ष नेता आहे, मी पण त्या पदावर तिथं काम केलंय. शेवटी ही बाब गंभीरच आहे. कुणी राज्याचा मुख्यमंत्री असलं तरी त्याची ताबडतोब नोंद सरकारने घेतली, त्याच्यावर हे FIR दर्ज केलेली आहे. त्याची सगळी चौकशी करून कोण ह्याचा मास्टर माइंड आहे, का ह्यांनी असं केलं, ते सगळं पूर्णपणे चित्र पुढं येईल आणि ते चित्र पुढं आल्यानंतर आम्ही सभागृहाला पण माहिती देऊ की याच्यामध्ये असं असं झालंय. कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा अजिबात सरकारचा विचार नाही. ही बाब गंभीरच आहे आणि तेवढ्याच गंभीरतेने सरकारने ती घेतलेली आहे आणि त्याबद्दलची पुढची कारवाई सरकारने चालू केलेली आहे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.